अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा।
हे चंद्र हा कशाला कशाला हे दिलामध्ये स्पार्क झाला पाहुनी तुला ग. पाहना मी पुरी ती करीन तुझे क्यूट. हे गळ्यामध्ये Naulakha मी हे राणी तुला.
जय शिवराय भावांनो, आजचा व्हिडिओ फारच कडक झालेला आहे. आजच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन स्टेटस व्हिडिओ तुमचा भाऊ एडिटिंग करून घेत असेल भावांनो.
अलाइट मोशनमध्ये आल्यानंतर भावांनो सगळ्यात पहिले आपल्या बीटमार्कला ओपन करायचं. बीटमार्कला ओपन केल्यानंतर आपल्याला एक इमेज ॲड करायची आहे सगळ्यात पहिले. अशा प्रकारे हे इमेज ॲड केल्यानंतर याला इमेजला स्क्रोल करून खाली घेऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर हिला 33 पॉईंट सेकंदपर्यंत घेऊन घ्यायचं आहे. इथपर्यंत घेऊन घ्यायचं आहे या फोटोला. इथपर्यंत घेतल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, सेम प्ले याला मायनस करून घ्यायचं आहे. मायनस केल्यानंतर या फोटोची लेंथ थोडी कमी करून घ्यायची आहे, 30पर्यंत ठेवून घ्यायची आहे, 30-36पर्यंत. अशा प्रकारे ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता ग्रुपच्या लेअरवर टच करायचं. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे याच्यामध्ये. या ग्रुपच्या लेअरवर टॅप करायचं.
तिसऱ्या ग्रुपच्या लेअरवर टच करायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या ग्रुपच्या लेअरवर टच करून एक एक करून सगळे फोटो ॲड करून घ्यायचे भावांनो तुम्ही ना. याच्यामध्ये सगळे फोटो ॲड झाल्यानंतर भावांनो आता इकडे एक एक करून आपल्याला सगळे फोटो ॲड करायचे. हा फोटो फुल स्क्रीन करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. फर्स्ट बीट लॉक अशा प्रकारे ॲड केल्यानंतर या फोटोला राऊंड करून खाली घेऊन घ्यायचं आहे. याच्यानंतर नेक्स्ट फोटो ॲड करायचा आहे. फुल स्क्रीन करून घ्यायचं आणि खाली घेऊन घ्यायचं आहे. हे तीन फोटो ॲड केल्यानंतर इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे आपल्या. इफेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर हा वाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट प्रोजेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट केल्यानंतर फ्रंटला यायचं आहे. आपल्याला चॅनलचा नेम टाईप करायचा आहे. आपल्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.